जय भीम, नमोबुद्धाय, जय भारत. Prabuddha Sathe official YouTube चॅनेलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या संवादाचा, तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मी विषय निवडलेला आहे, बेमान नेतृत्वाला नाकारा आणि इमानदार, स्वाभिमानी, त्यागी नेतृत्वाला स्वीकारा. प्रतिकात्मक आंदोलन आता बाद झालं. प्रतीक प्रतिक्रियात्मक आंदोलनातून प्रस्थापिताशी हातमिळवी करणारे, प्रस्थापिताशी बरोबर सरेंडर करणारे विकाऊ दलाल नेते पैदा झाले. म्हणून आता ऍक्शन आंदोलनचा, क्रियात्मक आंदोलनाची गरज आहे. या मुद्द्यावरती थोडक्यातच माझं मत मांडणार आहे. त्यापूर्वी माझ्या ह्या Prabuddha Sathe official YouTube चॅनेलला सर्वांनी लाईक करावं, कमेंट करावा. तुमच्या कसल्याही नकारात्मक, सकारात्मक अशा कमेंटचं सहर्ष स्वागत केलं जाईल. हा माझा युट्यूब चॅनेल सर्वांनी शेअर करावा, सर्वांनी सबस्क्राईब करावा. बऱ्याच लोकांनी शेअर केला बसा, सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या सर्व बहुजन चळवळीतील सर्व माझ्या बांधवांना, मी एक पूर्ण वेळ समाजाचं प्रबोधन आणि धम्म प्रचाराचं, जाती अंताची चळवळ करणारा पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे. सतत कार्यरत असणारा मी कार्यकर्ता आहे. आणि ह्या माझ्या या चॅनेलच्या Prabuddha Sathe official युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून माझी भूमिका आपल्यासमोर सातत्यानं मांडून आहे. हा सर्व बहुजनापर्यंत हा माझी भूमिका पोहोचवण्याकरता सर्वांनी सबस्क्राईब करावं. ज्यांनी आतापर्यंत अजून ह्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नाही त्या सर्व माझ्या समाज बांधवांना, बहुजन बांधवांना, सर्वच जाती समूहांना माझे नम्र विनंती आहे की सर्वांनी या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब करावा, कमेंट करावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. विषय आहे की आतापर्यंत आंबेडकर चळवळीमध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा की आता बहुजन समाजाला न्याय, बहुजन समाजाला आता एकमेव असा पर्याय राहिलेला आहे, त्याच्याशिवाय नाही. हा पर्याय आतापर्यंत उभा नाही केल्यामुळं तर आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण मजबूत करणं, त्याचा भारतीय राजकारणामध्ये प्रभाव वाढवणं हेच S C, S T, O B C, Dhangar, Maratha आणि मायनॉरिटी शेतकरी समाजासमोर एकमेव आपल्या विकासाचा, लेकरा बाळाचा उद्धार होणारा एकमेव आशावादाचा पर्याय राहिलेला आहे. आंबेडकरवादी राजकारणच लोकशाही वाचवू शकतो. आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभावच संविधान वाचवू शकतो. एवढंच नव्हे तर आंबेडकरवादी राजकारणच न्यायपालिके न्यायपालिकेचं झालेलं ब्राह्मणीकरण रोखू शकतो. म्हणून बहुजन समाजातील नेत्यांनी कुठं जर कुठल्या जाती घटकात कुठल्याही प्रस्थापिताच्या पक्षात गेलेला नेता हा आमचा असू शकत नाही.
तो प्रस्थापिताच्या चाकरीचं गडी आता आमचं नेतृत्व करू शकत नाही. एकतर त्यांनी प्रस्थापिताची चाकरी करावी, नाहीतर आमचा मालक तर बनावा. इकडं प्रस्थापिताची चाकरी बी करायची, इकडं प्रस्थापिताची दलाली बी करायची आणि इकडं समाजाचा मालक बी म्हणायचं, हे आता बंद झालं पाहिजे. आंबेडकरवादी स्वाभिमानी आणि स्वतंत्र राजकारणाचा पाया मजबूत करणं, वाढवणं, तरच तुम्हाला घटनात्मक न्याय मिळेल, नाहीतर तुमचा घटनेनं दिलेले न्याय हक्क सुद्धा न्यायपालिकेच्या माध्यमातून काढून घेतलं जाईल, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. परवा जी न्याय न्यायपालिकेने जो निर्णय दिला एक ऑगस्टला दिला, लोकशाहीर साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या जयंती दिवशी दिला. आणि मला अण्णाभाऊ साठे यांचं एक कवन लगेच सुचलं. काय म्हणतात अण्णाभाऊ साठे? ही न्यायपालिका काही काहीकांची रखेल झाली, ही न्यायपालिका काहीकांची रखेल झाली, ही संसद सुद्धा हिजड्यांची हवेली झाली, ही संसद सुद्धा हिजड्यांची हवेली झाली. मी माझी व्यथा मांडू कुठं? ही व्यवस्था भ्रष्टतेनं रंगीन झाली. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी मांडलेली ही व्यथा, मांडलेली सत्य आज किती तंतोतंत लागू पडतंय. ही न्यायपालिकेच्या निर्णयावरून ही अण्णाभाऊंचं भाष्य अत्यंत तंतोतंत लागू पडतंय. म्हणून आता या विरोधात आणि याच्या विरोधात आंदोलन करत असताना प्रतिक्रियात्मक आंदोलन करण्यात काही अर्थ नाही. तहान लागली का आड खांदायचं, याच्यातून पाणी मिळणार नाही, न्याय मिळणार नाही. क्रियात्मक आंदोलन उभं करावं लागेल, ऍक्शन घ्यावी लागेल. प्रतिक्रियात्मक आंदोलन केलेलं म्हणजे पाच वर्ष आम्ही दलितावर अत्याचार झाला, अन्याय अत्याचार, आमच्या विरोधात सरकारने एखादा निर्णय दिला, पुतळ्याची विटंबना झाली, कुठं काय घडलं आमच्या विरोधात, मग त्याच्या विरोधात आवाज उठवायचा, रस्त्यावरती यायचं, ठेवा अपवाद प्रासंगिक दृष्ट्या ठीक आहे. एखादी घटना घडली तर त्याच्या विरोधात न्यायासाठी, त्याला संरक्षण देण्यासाठी, त्याला आवाज उठवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी आवाज उठवणं घटनेने दिलेला अधिकार आहे, ते करूया. आपण नुसतं प्रतिक्रियात्मक आंदोलन करू ना, इतर वेळी काय करायचं? पाच वर्ष तुम्ही मोर्चा काढायचा, मागण्या मानायचं, आपल्या आपल्या संघटनेच्या मेळावे घ्यायचे, सभा घ्यायच्या, लाखोंचे मोर्चे, भीमा कोरेगावला लाखोचे मोर्चे, चौदा ऑक्टोबर दीक्षाभूमीला लाखोचे मोर्चे, चैत्यभूमीला लाखोचे मोर्चे, इतर ठिकाणी अण्णाभाऊ साठे वाटेगावला लाखोचे मोर्चे, अनेक ठिकाणी मोर्चे.
काय अन्याय झाला, काय झालं का प्रतिक्रियात्मक आंदोलन सुरू करून लाखोचे मोर्चे करतात, पण पाच वर्ष मोर्चे आंदोलन करायची, पण पाच वर्ष संपलं तर निवडणूक विधानसभा आणि लोकसभा निवडणूक आल्यानंतर हे नेते काढणारे, मोर्चे काढणारे नेते हे कुठल्या बिळात जातात? हे जे कोणी पाकिट देतील, मग काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, भाजपच्या ह्याच्या बिळात जातात. आणि कुणी त्यांचा प्रचार करतात, कुणी संविधान वाचवण्याचं धर्मनिरपेक्षाच्या नावाखाली संविधान वाचवण्याच्या निमित्त काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रचार करतात. पण तुम्ही मोर्चा, अन्याय, अत्याचार, प्रतिक्रियात्मक आंदोलन करणारे संघटना आणि चळवळ आणि त्यांचे नेते लोकसभा आणि निवडणुकीमध्ये, विधानसभामध्ये निवडणुकीमध्ये डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मत का देत नाहीत? ज्यांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित स्वा स्वाभिमानी आणि स्वतंत्र राजकारण निर्माण करण्यासाठी हे प्रतिक्रियात्मक आंदोलन करणारे नेते आणि संघटना त्यांना निवडणुका काय करतात? हे प्रस्थापितासाठी जो मताचा आमच्या लोकांकडे येऊन जोगा वाढतात. निळ्या झेंड्याबरोबर हे प्रस्थापिताचे झेंडे लावतात, कपडे लावून आमच्या समोर नेत्यासमोर करतात. म्हणजे आंबेडकरी चळवळ हे प्रस्थापिताला दलाल भडवे संचय पुरवणारी यंत्रणा नसून आंबेडकरी चळवळ स्वाभिमानी आणि स्वतंत्र राजकारण मजबूत करणारी चळवळ असावी. त्याच्यामुळं प्रतिक्रियात्मक आंदोलनातून जे निर्माण होणारे नेते हे विकले जातात, हे प्रस्थापिता हे पोटा पाण्यासाठी विकले जातात, हे माल पाण्यासाठी विकले जातात, हे तोडपाणी करून मिटव विकले जातात. म्हणून प्रस्थापिता प्रतिक्रियात्मक आंदोलनातून राजकारणाच्या बाजारात स्वतःला विकणारे भडवे आणि विकाऊ नेते तयार झाले. आणि म्हणून यासाठी आता क्रियात्मक आंदोलनाची गरज आहे. आणि मग आता निवडणूक आली की आपल्या आपला माल कुठे खपेल? राजकारणाच्या बाजारामध्ये स्वतःला विकून घेणं आणि मग आपलं मालामाल होणं, तुटपुंच्या फायद्यासाठी पाकिटमारी करणं, पाकिट करणं करणं, असं भुरट राजकारण करण्यापेक्षा, हे अशी भुरटेगिरी करण्यापेक्षा, अशी चमचेगिरी करण्यापेक्षा अशा बांडगुळाचं आणि लाचार लोकांची फौज प्रतिक्रियात्मक आंदोलनातून तयार झाली. म्हणून प्रतिक्रियात्मक आंदोलन करतात ही त्या लोकांना समोरच्याला ज्याच्यासाठी आंदोलन करतो त्याला न्याय मिळवण्यापेक्षा स्वतःच नेतृत्व कसं, स्वतःच पुढारपण कसं मोठं होईल, राजकारणाच्या बाजारात स्वतःचा भाव कसा वाढेल, स्वतःच संघटनेचं दुकान कसं मोठं होईल, कसं चालेल याचाच विचार होतो. आतापर्यंत साधं माझं होतं एक आहे, हे जे प्रतिक्रियात्मक आंदोलन करणारे नेते जे आहेत हे राजकारणामध्ये त्यांना आयताच प्रस्तावित राजकारणात सुद्धा आयताच मिळतंय. कुणाच्या अनेक मागच्या लोकसभा निवडणुकीत कुणाच्या अनेक करेक्ट कार्यक्रम झालेत, आणि मग एक आहे की प्रतिक्रियात्मक आंदोलन करणारे नेते मोठे झाले का चळवळ मोठी झाली? खर तर नेत्यामुळं, कार्यकर्त्यामुळे चळवळ मोठी व्हायला पाहिजे होती, पण झाले का चळवळीच्या नावावर नेते मोठे झाले? साधं गणित आहे. समीक्षा करा चळवळीची आणि नेत्याची सुद्धा. चळवळीच्या नावाखाली प्रतिक्रियात्मक आंदोलन करून नेते मोठे झाले, त्यांच्या संघटनेचा बाजार वाढला, पण चळवळ मोठी झाली नाही. याच्यासाठी चळवळ मोठी करण्यासाठी स्वतःला गाडून घेणाऱ्या, त्याग आणि इमानदारी देणाऱ्या कार्यकर्त्याची, नेतृत्वाची आता गरज आहे. आणि याच्यासाठी स्वाभिमानी बेमान नेतृत्वाला नाकारण्याची हिंमत आता समाजाने दाखवावी. बेमान लोकांना नाकारण्याची आणि इमानदार नेतृत्वाला, मग तो अडाणी का असाना, इमानदार आणि त्यागी नेतृत्वाला आणि त्यांच्या चळवळीला, संघटनेलाच लोकांनी पाठिंबा द्यावा. बेमान लोक खासदार, आमदार आणि मंत्री, नगरसेवक असला तरी जर तो प्रस्थापिताचं राजकारण करत असेल आणि आंबेडकर चळवळीचा राजकारणाला तो पाठिंबा देत नसेल, योगदान देत नसेल, अशा नेतृत्वाला आणि अशा नेत्याला आणि अशा पक्षाला समाजानं आता पाठिंबा देऊ नये. आणि उद्या जे आंदोलन मिळणार आहे, जे बंद महाराष्ट्रामध्ये बंद होणार आहे, याच्या अगोदरचं आंदोलन, याच्या पुढे होणारं जे आंदोलन क्रियात्मक आंदोलन असतील, त्या आंदोलनामध्ये संविधान वाचवण्याच्या नावाखाली लोकसभेला ज्यांनी काँग्रेसला मतदान करा म्हणून आव्हान दिलं, अशा नेत्यांचा, अशा विकाऊ आणि चमचेगिरी नेत्यांचा, मांडवली करणाऱ्या याचा, लुच्चेगिरी करणाऱ्या नेत्यांचा, बाजारूपणा करणाऱ्या नेत्याचा, बांडगुळ नेत्याचा चेहरा आंदोलनाला असू नये. तर स्वाभिमानी इमानदार लोकांचा चेहरा आंदोलनाला असावा. पण विकाऊ नेत्यांना या आंदोलनात ते स्वतःचा भाव वाढवतात, लक्षात घ्या. स्वतःची किंमत वाढवतात, स्वतः दखल दखलपात्र होतात आणि राजकारणा बाजारामध्ये स्वतःला त्याचा फायदा करून घेतात. म्हणून चळवळ वाढवण्या, चळवळीची प्रतिष्ठा, चळवळीचा प्रभाव वाढवणाऱ्या नेतृत्व आणि अशा माणसाच चळवळीच्या आंदोलनाचा, मोर्चेचा, बंदचा चेहरा असावा. विकाव आणि भडवेगिरी, लुच्चेगिरी आणि बेमान लोकांचा, नेत्यांचा, माणसाचा, पुढाऱ्याचा चेहरा अशा प्रकारच्या आंदोलनाला असू नये. लोकांचा संयम सुटत चाललाय, लोकांचा आता विश्वास उडत चाललेला आहे. न्यायालयाने सुद्धा आमच्या विरोधात निर्णय दिला, आमचे नेते काय करतात? म्हणून लोकांच्या संयमाचा अंत आता पाहू नका. काही लोक म्हणतात की काही लोक आता काही मागच्या एक शरदचंद्रजी राष्ट्रवादीचे शरद पवार की ज्याला आपण महाराष्ट्राचे जाणते राजे म्हणतो, ते शरद पवारने वक्तव्य केलं, मनातील खदखद जातीवादी पोटातले विष गरळ वकली गेली की माझ्या राजकारणातील सगळ्यात मोठी चूक मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव देऊन नामविस्तार केला, नामांतर नामविस्तार केला, ही माझी आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक ही कबूल केलंय. त्यांच्या पोटातलं विष, जातीवादी विष बाहेर आलंय. मग काही लोकांना, आमच्या लोकांना जे दलित अत्याचार झाले का पळत सुटतात आणि राजकारणामध्ये त्यांच्या राष्ट्रवादीच्या मंचिकावर स्टेजवर जाऊन राष्ट्रवादीला मतदान करा असं म्हणतात. म्हणजे अन्याय झाल्यानंतर पळत सुटायचं आणि निवडणुकीमध्ये ज्यांनी अन्याय केला तर त्याच्यासाठी मतं मागायची, हे कसलं चळवळ? ही तर बेमानी आहे. आणि मग कुठल्या अँगलनं त्याला शरद पवार आंबेडकरवाद वाटले? शरद पवार हे आंबेडकरवादी, आंबेडकरवादी शरद पवार असे उल्लेख कुठल्या बाजूनं शरदचंद्रजी पवार आंबेडकरवादी वाटतात, आंबेडकरवादी वाटतात? आतापर्यंत खैरलांजी पासून आतापर्यंत जेवढे दलित अत्याचार झाले त्या एकाही दलित अत्याचाराच्या संदर्भात, निषेधाच्या संदर्भात, निषेध करण्यासंदर्भात माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एकही निषेधाचा शब्द काढला नाही. उलट आता नामांतराच्या नामविस्ताराला ही माझी चूक होती हे कबूल केलं तरीही तुम्हाला शरद पवार आंबेडकरवादी वाटतात. हे कसले आंबेडकर? आंबेडकरवादी व्याख्या काय? अरे गांधीवादी आणि हिंदुत्ववादी आणि प्रस्थापिताच्या पक्षात राहणारा माणूस, नेता आणि कार्यकर्ता आणि त्याची संघटना ही आंबेडकरवादी असू शकत नाही. आज संविधान वाचवण्याच्या नावाखाली आम्हाला काँग्रेसला मतदान करा म्हणून सांगणारे जे विचारवंत नेते होते, ते बुरटे नेते होते, जे स्वतःला विचारवंत साहित्यिक होते, कुठे गेले मुणगेकर? गांधीला गांधी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावून गांधीवाद रुजवणारे विशंभर चौधरी, वागळे, सर्वदे कुठे गेले? रावसाहेब कसबे, हे जे आम्हाला जे विचारवंत सांगत हे मी याला प्रस्थापिताच्या उघड्यावर चढणारे गाढवा म्हटले. हे गाढवा गाढवाने आता हे बोलावं त्याला न्यायपालिकेच्या निर्णयावर, किंवा आपल्या जे संविधान वाचवण्याचे काँग्रेसला बोला, काँग्रेसला सांगा, संसदेमध्ये आवाज उठवा, हे उठवू शकत नाहीत. म्हणून याच्या पुढे एवढंच मला प्रतिक्रियात्मक आंदोलन आता त्याच्या करण्यापेक्षा प्रासंगिकरित्या असावं, पण निवडणुकी पाच वर्ष आंदोलन मोर्चा काढायची, निवडणुकीमध्ये प्रस्थापिताच्या राजकारणात, प्रस्थापिताच्या पक्षाच्या कळपात जायचं, असं करणं म्हणजे चळवळ चालवणं, असं करणं म्हणजे आंबेडकरवादी असू शकत नाही. आंबेडकरवादी चळवळीचा योग्य, प्रामाणिक आणि त्यागी नेतृत्वालाच आता पाठिंबा द्यावा, तरच आपल्याला न्याय मिळेल. आणि म्हणून एक वाक्य बोलतो, आता गरजेचं आहे.
एस सी, बौद्ध, मातंग, चर्मकार, भंगी, मेहतर, आदिवासी, ओबीसी, धनगर आणि गरीब मराठा आणि मुस्लिम समाजाला खरंच वाटतंय तुमचं अस्तित्व लोकशाहीमध्ये जिवंत ठेवायचं असेल, बहुजन गरीब मराठ्यांचं सुद्धा अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल, धनगरांचं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल, ओबीसीचं माळी समाज अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल, मुस्लिम बांधवाचं, शेतकऱ्यांचं, महिलांचं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल, एस सी एस टीचं अस्तित्व लोकशाहीमध्ये जिवंत ठेवायचं असेल तर आंबेडकरवादी राजकारण, स्वाभिमानी आणि स्वतंत्र राजकारण प्रभावशाली करणं, मोठं करणं याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आता आपल्या बाबासाहेबांनी दिलेलं मत, आपल्याच मतावरती आपलं राजकारण करूया. दुसऱ्याच्या वसरीवर जाण्या चौकीदारी करण्यापेक्षा आपली मोडलेली झोपडी मजबूत करूया. आपलं मजबूत केलं तर पुढची पिढी आपली स्वतःच्या हक्काचं निवाऱ्याचं घर आपण निर्माण करूया. दुसऱ्याच्या पायरीवर हुजरेगिरी करण्यापेक्षा, दुसऱ्याच्या महालात चौचे चमचेगिरी करण्यापेक्षा, सत्तेच्या शिळ्या तुकड्यासाठी तिथं हुजरेगिरी करण्यापेक्षा आपल्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या पुढच्या लेकरा बाळासाठी स्वतःची आंबेडकरीवादी चळवळीची स्वाभिमानाची आणि स्वतंत्र झोपडी बांधूया, निर्माण करूया, दुरुस्त करूया आणि मजबूत करूया. एवढंच बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय शिवराय, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय ज्योती, जय भारत. माझ्या ह्या चॅनेलला सर्वांपर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा सांगतोय की सबस्क्राईब करा. ज्याने अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याने सबस्क्राईब करून कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय भीम, नमो बुद्धाय.